आता हे जर आपण पाहिलं तर हा नेपियरचा किमान सातवा जो आहे तो तोडा चालू आहे. जवळपास 2-2.5 वर्ष झालं हे नेपियर इथं लागवड करून. तर हार्वेस्ट करताना हे एवढं जे आहे ते ही साईज एवढी, म्हणजे किमान जर पाहिलं तर 1, 2, 2 कांडे इझी गोईंग, म्हणजे आता हे तिसऱ्याचं अर्ध कांडे आणि खालचं एक अर्ध कांडं आणि अर्ध जमिनीमध्ये, असं मग आपण दोनच कांडे ग्राह्य धरायचे. तर प्रत्येक बुचडीची जी एवढे काही ही आहेत समजा 16-17 फुटवे, त्याच्यातले 2 कांडे जे आहेत ते कट होत नाहीत. हे अशा पद्धतीनं हे सगळं हार्वेस्ट करताना ते जे काही हार्वेस्टर आहे तर ते हे हार्वेस्ट करताना अशा पद्धतीनं हे जे काही समोरचं हार्वेस्टिंग करणारं त्याचं काही समोरचं चॉपर आहे ते खाली जास्त दाबता येत नाही, कारण की चॉपर ब्लेड खराब होतात, म्हणून ते आपण वरच्या वरी जे आहे ते घेत असतो. त्याचं काही आणखीन दुसरे कारणं, जसं प्लॉटमध्ये असे छोटे छोटे खडे असतात किंवा आता इथं बाजूला काही ठिकाणी दगडं पण जे आहे ते होते, जसं हा दगड आहे किंवा आणखीन पुढं काही दगडं असतात छोटे छोटे, तर अशा ठिकाणी काही प्रॉब्लेम्स जे आहेत म्हणून हे वर जे आहे ते वरून तोडल्या जातं, जास्त दाबता येत नाही. आता ही विट्याची तुकडे इथं, तर हे वेचून घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय, आता हे केल्याच्या नंतर काय करायचं, तर इथं आता जे काही ट्रॅक्टर ऑपरेटेड जे काही खोडकी कटर आहे आपण ऊसासाठी वापरतो, ह्याला काही लेबरच हे नाही आहे. तर खोडकी कटर म्हणजे बगला बी ॲट अ टाईम फोडणार आणि खोडकी पण हे हाणणार, अशा पद्धतीनं आपण हे एक्स्ट्रा एक्सेस जी काही फुटवे राहिलेले आहेत वरचे तर ते आपण बारीक करून घेता येतात आपल्याला ते, किंवा मॅन्युअली लेबरनं पण आपण ते खच्ची करून घेता येतं आणि नंतर मग पुढचे फुटवे जे आहे ते आपल्याला परत नंतरचा जे काय आलेला खोडवा आहे तो परत तो घेता येतो. हे अशा पद्धतीने हे नियोजन आहे हार्वेस्टिंगचं नेपियरच्या.